वरती घे, वरती घे, वरती घे, वरती घे.
हॅलो गाईस, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या व्लॉगिंग चॅनलवर. तर आज चालू आहे तल्यामध्ये मासे पकडायला. मासे पकडायला चालू आहे आज. कोणाच्या ते समजेल नंतर तुम्हाला. तर नाश्ता बिष्टा झाला आहे पूर्ण प्रॉपर एकदम. आता निघूया. तिथं कोण कोण आहे? मी आहे, कालू आहे, भाऊस माझा, पप्पा आहेत आणि पियुष आहे. आम्ही चौघंजणं चाललोत. ते आता कुठं वशिनीला चाललो आहे, वशिनीला. आता जाऊया आणि तुम्हाला भेटतो थोड्या वेळात, कारण इथं गाणे चालू आहेत, कॉपीराईट यायचा विषय आहे. चला चलो निकलो आम्ही. चला.
बापूस गेला नाही.
काय?
तो बापूस गेला नाही अजून.
टाकू, आपला रस्ता नाही माहिती. वशिनला जा ते एक गल्ली आहे रे, ते गल्ली घुसाचा आहे आतमध्ये.
वशीपर्यंत माहिती आहे मला.
ती वशिनला शाला कशी कुठली आहे ती माहिती आहे का? शाला आहे एक गल्ली नाही राईट साईडला, त्या शालाची इथून जायचं आहे.
रस्त्याला.
हा. तिथून चालत जावं लागेल, शालेची तर गाडी लावावं लागेल. मागत थांब, मागत थांब.
हा?
थांब रे, व्हिडिओ बनवायची. चला निघूया. चालेल. हा बघा, लय शायनिंग मारायला कशा काय पोर आहेत का या बघायला. जाऊ द्या. आत्या बित्या तिथं आलेत, आत्या आले, बाबा आलेत. आता आम्हाला जायचं आहे. त्यांनी झापं बिपं काढले असेल पाण्यामधून, आपल्या फक्त पकडायला जायचं आहे बस. टाइम तर लागल. किती वाजतील? 3 वाजतील बहुतेक, 100% 3 वाजतील. तुला जायचं नाही ना काय?
झाला ना.
जाऊन पण देणार नाही. गेला असतो तो.
झाला.
चल आपण शोरमा खाऊ, बाजूलाच आहे शोरमा. नाही काही शोरमा मुलं काय झालं माहिती आहे का? आता आमच्या साईडला तो एक होता भैया शोरमा विकाचा, त्यांनी आवरा घरात शोरमा दिलाय नाही. मी असं ऐकलं कधी लोक 20 का 30 लोक आजारी पडले, त्यांनी दिलता खराब शोरमा, त्याच्यामुळे. आता किती दिवसाचा असेल त्या माहीत नाही. तो दिला गरम करून, लोक पडले आजारी, वाट लागली सगळ्यांची साप. डोका दुखते, जुलाब लागल्यात, उलट्या करतायत, बेकार वाट लागली त्या सगळ्यांची. न्यूजला पण आलाय त्या, नेला त्याला वाटतं अटक केलंय पोलिसांनी त्याला. का आता नवीन दुकान टाकून तर देणार नाही, अटक केली. आता कधी सुटेल काय माहिती तो.
सुटलाच नाही पाहिजे रे, बरा होईल काय रे. जाऊ दे, आता तुम्हाला भेटते पुढं. चला चला गाईस, आलोय आता पेट्रोल भरायला. गाडी जरा पेट्रोल कमी आहे ना, हे बघा 2 घंटे आहे, 2 घंट्याच्या पण कमी आहे.
मी कशाला बोलू जायला.
आता पेट्रोल भरू मग निघू. किती टाइम लागेल रे?
या दोन गाड्या तीन.
काय कहना क्या चाहते हो बोलो.
या काय दोन तीन गाड्या आहेत ना.
चालेल या, पेट्रोल भरून ना भेटतो. काय झालं, रस्ता नाही माहिती, कधीचा हिंडवते संध्या, यालाच नाही रस्ता माहिती. याचा तला आहे ना, घर आहे इथं तर. काय रे
बोलतोय शाळेजवळ लावून लागेल.
15 मिनिटं आली रस्ता शोधतो ना मी.
15 मिनिटं नाही,
हे याचा घर याचा तला नाही, यालाच नाही माहिती रस्ता. आम्ही आलो 12 न 13 वर्षानंतर, तर सगळा चेंज झाला इथं. मोठी मोठी घरा बांधली तर रस्ताच नाही माहिती काय जायचं आहे. काय साला, आता बघू कुठं नेतोय तो. पप्पाच नुसतं फोन लावता नात्यासला, रस्ता कंची आहे त्या. आता आलो एका रस्त्याजवळ. काय का तिला माहित रे. चला भेटत नाही, 15 मिनिटं आली चालतो नुसतं. हा आलो, चल चल, बरोबर आहे बरोबर आहे, चलो चलो. पियुष कसा आहे रस्ता? <laughs> ए रस्ता कसा आहे? अरे ते आज सांगते, माहिती असता तर गाडी आली असते आपली. जाऊ दे. ये पिये घर काय गेला रे तुझा? संध्या घर काय गेला तू? ते साईडला आहे काय? आलो नाही आता, आता आलो परफेक्ट आलो. हा चला, तर बघा हे साईडला, हे साईडला आहे त्याला इथं. हे नवीन मेंबर बघा आमचा. नाहीच तर आम्ही चालतो.
मामा लागेल. हे चिंच खातोस का रे?
नाही रे. ए चिंच खातोस का रे?
नाव काय चालू म्हणून मी बोलू शकत नाही.
<laughs>
चांगला शब्द यार बोलला असतो मी. आता जाऊ दे.
काही बोलू नये.
मी चांगला मुलगा आहे.
आलो आता तलाजवळ. चला आता उतरू पाण्यात. ए राहुल, पाक टाकता येते का तुला? पाक टाकता येते ना?
काय नाही लागतं.
येत नाही मग मला नाही टाकता येत, तर मी एक फंटूस पकडला.
कांडा लावलेला आहे.
<laughs> डायरेक्ट जावाचा खड्डन. चला ये, धावा धावा. ये चिखल आहे. अ इथं देवा, इथं सांभाळून
का जवळ मग
सांभाळून बाबा.
तिथं जाताना कुत्ता घेऊ पडली. होय, खाली
ये नाही ते साईडला आहे त्याला, तो ते झाडाजवळ आहे तिथे. आलो आता एका ठिकाणी कांडवशी चालू. बघा
अरे हा कधी तरी सगळी पास
तिथं आत्या आहे, ती बघ इथं आहे आत्या उभी. पोहोचलो कसा तरी, 15 मिनिटं चाला लागली आम्हाला रस्ता शोधत शोधत.
थांबले ना होते आपली वांदी पोरं कशी.
बाहेर नाही वाटलं का माहित.
काम होईल सवय.
कसा आहे गाईज व्ह्यू बघा, वशींचा व्ह्यू. व्ह्यू आहे बघा ब्रिज. ए पियुष, कलव्याचा ब्रिज आहे ह्यो. <laughs> कलव्याचा ब्रिज आहे. पप्पा येतो. चला फायनली पोहोचलो तलाजवळ. दाखवते थांबा तुम्हाला. चला आता तलाजवळ ये माझा भाऊ
मग ही नको भिजवायला.
म्हणजे लवकर
काल्या, काल्या बॉय.
तुटलेली आहे ती, ही वरची ना.
आणि हे बघा तला. आता या सगळा झाबे पाराचा इथंचा.
4-5 महिने.
ये सोबत तिकडनं पायरीवर ना सोबत घे.
मी धक्का देईन ना, <laughs> धक्का देईन ना आता, आधीच सांगतोय. चल चला आता उतरू पाण्यात. तू गा बस.
बाबू, त्या साईडनी काढून दे.
हे काढा ना वरती काका.
चला आलो बस. हे बघा चल काल्या उतर चल.
उत्तर बित्तर काय ना, सोबत यावं नाही तर काय नाही.
अरे येतय रे, चल ना बाबा. काय मेंटलच का जरा, मेंटलच
आधी चिखला नोटला असं नाही वाटत.
काय. उतर उतर.
न ढकलला तर मग सगळा चिखल अंगावर.
हा मग चल. नाही ढकलं चल. हा बघ जा जा चल, व्हिडिओ काढतो मी.
अरे एवढा चिखल असेल इथं, एवढा चिखल असेल या डबकान.
हा चल.
पाक भिजला का नाही त्यात.
माझ्या का ब्लॉक काढायला लागला?
हा, मग तो धरेल ना फोन येईपर्यंत. तू तर चल.
हा मग तू माझ्यासोबत उतरशील.
अरे राहुले आहे ना या ब्लॉगर, असा काय करतो?
हे घे रे.
पुरी नको मारू सगळी.
हे माणूस टाक र उडी.
उरी चिखल आहे सगळा.
अरे मग चालत जा जा
इथं पायरी आहे हो.
अशी जा.
तिथंच पायरी आहे.
ते धापकारावरती सगळं
पहिले झाप द्या.
चार.
जा असू दे जा.
चिखल बघा ते.
मग तू अजून आलो चिखल. गार.
मेलो.
मेलो काय मेलो, बर्फासारखा पाणी आहे.
हे काय पटकन.
वॉशिंग करा. तू आता वॉशिंग झालास का बाई?
आलाच नाही तू पण मशीनला पाक टाकला.
हे कुठं टाकणार आहे?
तर गाईज हे बघा, मानस अजूनपर्यंत ते हे काढतात काय रे,
झापा तर बघ किती मोठं आहे ते.
झाप.
आता झाप जरी टाकायला पाहिजे तो बघ.
झाप काढताना अजूनपर्यंत कलेनशी. बघा तुम्ही, हे बघा मानसला उचलं नाही पाण्याच्या पाण्यात तरी भाई प्रयत्न करतोय.
काय
उचल जोर लागा के आईया, उचल उचल सर जोर लाव, जोर लाव, दम लाव डायरेक्ट गा रिंचा दम लाव सगळा.
ओढावं लागायची वारी.
जरासाच राहिला ना आता कारा भाई कार.
चालेल आता काढतो सगळा चल.
ए भाईला काय पण नको रे बोलू,
थोडी इज्जत दे, ब्लॉग चालू आहे.
मग कोणाला येते ते
सांगतोय काय.
त्याला काय असा करतोस?
सुपरमॅन.
सुपर मॅन नको. बिचारा पियुष बघा गाईस, पियुष कटाळलाय, त्याला कौशी पाक टाकायची इच्छा आहे, पण हे मानस काय अजूनपर्यंत ते झाप काढीत नाही.
मामाने काय घर आणलाय?
बघा मानस झाप कार रे लवकर,
ह्यो झाप आहे, अख्खा झाड आहे ह्यो.
I am waiting.
राहू दे घे, राहू दे घे कार. हे बघ भाई पियुष भाई वेट करते अजूनपर्यंत. पियुष इकडे बघ, पाक दाखव, पाक दाखव पियुष.
मला नेशील.
बघा गाईस बिचारा कौशी थांबलाय तिथं न मानस अजून काढता नाही, झाप काढतात. मानस लवकर काढा रे.
हा घे.
नको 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 नको. अरे भाई काय जोर तरी आहे काय इथं उरवला तुझ्या तुम्ही, तुझ्या जोर तरी आहे काय मानस? बघू ई ई उरवून दाखव, ई उरवून दाखव भाई. काय उरवत,
हा राहून दे.
काय उरवत रे, काय गावला मानस?
पावता नाही येणं खाल्ली जाते पाण्यान.
हायस पका दमलू. झापा कारली का झापा तर बघली हो तुम्ही. पक्का त्याला खाली गेला झापा काढून. पार दमलो, डेंजर वाट लागलेली. काटा काटा. हे बघ आत्तेस माझी, हे मेरी आत्तेस.
बाबू इकडे जरा.
बोल का आला
बाबू
इथे
लागतील का पायाला मच्छी?
काय आरामच लागेल.
मला तर एक नाही लागत.
5-6 वेळा लागलं रे माझ्या पायाला.
ती टाक तिकडे.
एकदा भेटला असता पण तो काय सटाकला, चिखला नसला की सटाक ना सट करून
जा एंडी दोघा जण.
माकलूस काय दोघा जण चालेल आता काय उतरायला काय खावाच असेल तर.
मग कोण उचल खायचे बोलल्यानंतर काय आपल्याला दादा ना आला
चला त्या उतरू पाण्यात परत दम लागलाय.
तो का नाही आला?
कशी आहे मेहनत, मजा येते पक्की. उघडे बाबा, उघडे बाबाचे भक्त हे भाबडे. हे बघा, उघडे बाबांचे भक्त हे भाबडे, जाऊ बाबांच्या.
नागडे.
चला चला आपण जाऊ आता पाण्यात परत.
लागलाय बघ त्याला.
गावला रे गावला.
तू सोर, तो काय करत आहे? अरे ठेव त्याच्यानं जाईल तो.
काटा नको करू, कसं आहे बघा.
अरे ती निघतीन, तू घे बघ.
काहीच बघा,
ती काढ.
पाच भेटलं.
त्या पायरीला जातो ना.
तौरव नाही म्हणजे आहेत बऱ्यापैकी आहेत. आता इथं चूल पेटून मस्तपैकी भाजून
थांबे.
टाकलाय का रे?
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं नहीं, सुके सुके सुके।
तडप नाही, तडप नाही. ए ए, तोंडाजवळ नको जाऊ, फूक मारली तर जाशील.
डोला जाईल.
डोला जाईल
मैं कहा हूँ
सिंगल करतास बघू, ठेव डोलांची.
सिंगल नाही, आपल्याला माहित आहे. काही हा बघा कासव भेटला आपल्याला. <laughs> असा धर धरलाय तसा मी त्याला कासव सोबत.
गाई बघा कासव.
काय काय मस्ती करत,
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
भाई कासव देव आहे, मस्ती नका करू, देव आहे.
तुला दर्शन देईल फूक मारू.
मार बघू, मार फूक.
चल ये पियुष, ये.
तू सोड, तो काय करतो? सोड, काय करतो? अरे नाही, पाणी लागला. जाऊ, जाऊ ना आता.
हे तो जितारा आला. ए त्या नीट नीट.
आता नाही जोराचो अजून एक आहे, थांब.
गाई जितारा आलेला आहे.
काय जितारा खावाला खावाला.
गाईज भेटला भेटला भेटला.
काय भेटला जाम जितारा गाडी नंतर इथं याला का रे, याला का
ए इकडे इकडे इकडे.
तो जित ए ए जितारा घे ना तर ठोस देईल, जाला पारील.
फायनली ड्रीम कम्प्लीट. वशिनी गावात येऊन काहीतरी
ये बरं.
अरे जाला पारील, जितारा जोर पाका आहे.
फायदा झालेला आहे गाईज.
चल ये इथं.
जितारा कर पहिला.
थांबा.
आम्हाला फाडला अर्धा.
दोन असेल नाही, दोन असेल. तो बारका आलाय.
मार्का सोडून दे, सोडून दे.
हाताने घट्ट धर.
हे कर माणूस काटा असतील.
अरे थांबा, आधीच घाबरवतो.
अरे गालाला काटा असतील त्याचे.
मग तसं नको. हात खाली.
अरे फारील हात तुझा.
थांब थांब.
नीट कर थांब.
मामा डायरेक्ट याच्यात उडव ना टपान, नंतर कर काय करायचं.
उडीला.
आपला जीव चाललाय.
अरे देवा.
ये ये
थांबा.
या काट्या काय लावताय तुम्ही आधी?
दोया काय
तो स्वर नको, स्वर स्वर मोठा होईल तो.
कंच होती बाबा.
तेवढा या.
तू बाजूला थोडा, तू पण बाजूला.
तो सांगते सांग.
जाऊ दे
नको जाऊ, जाऊ दे.
नको नको, मोठा होईल तो.
जाऊ दे.
नाही काय जा.
आम्हाला नाही भेटत.
अरे कसलं दे.
बारीक होतो.
झालं असतं ना. दे.
हे काल कसं याला गुतलाय?
तोंडातून काढायचं, तोंडातून अडकलेलं असतं.
कालच जातो ना.
तेव्हा त्याच्या गडबड नाही. काढ.
खाली ठेवा, खाली ठेवा, आता नाही निघणार.
अरे बाबा काढ. नाही ना तो पण गुतवलाय जाम.
चला गाईस, जितारा गुतलाय.
निघला निघला.
जितारा
मग तिकडची काय काढता तुम्ही?
असा गुतवला बघा, निघला आता फायनली.
आता आता निघाल बघ.
पार पार झालेला.
हे बघा,
तुझ्या बालदी घे, बालदी घे, बालदी.
हा आता घ्या.
आपल्याला करता नाही म्हणून नाही करला, काटा मारला पका बेकार.
हा बाबा काढल तो, नको भिवूस.
हे बघा,
पाण्याने ठेवा.
कमी आला तो.
नंतर दाखवतो तुम्हाला.
ना आहे जिथं आहे.
यो कारला काय?
तो काय
ओ पियुष, यो कार. यो काय तीन जितार गुतलं.
ऍक्च्युली मी काढला असता रे, पण कसं माहित आहे,
हो ना, वा वा, काय बोललास रे, वाव.
खूप सुंदर दिसतेस रे तू.
मी काय मग, thank you बाबा, लव यू.
खूप सुंदर दिसतेस. अंगावर चिखल, तोंडावर चिखल, सगळीकडे चिखल चिखल आहे.
तीन गुतलं नाही डायरेक्ट. तोंडावर दिसते चिखल.
हा मग टिकला लावलाय बघ ना तू, कुंकू लावलाय.
का लावलं चिखल? डेंजर
हा बघ कसला दिसतोय. तुझं नाव काय रे?
संदेश, काळा संदेश, आमचा कालू बाप काळा संदेश.
संदेश. इकडे बघ, हँडसम दिसतोय. आणि हे बघा पियुष किती प्रयत्न करतो. पियुष,
पियुष निघते काय?
पियुषला काला काय जाम सवय आहे.
पक्क मोठं इथं. एकदा काढलं की मरतान काय? नाही नको ना.
नाही ते जगतान, ते जीवनदान भेटते
पाणी टाक पाणी.
नाही रे, लगेच मरतान का?
त्यांना.
आत्या बोलते मरेल लगेच म्हणून बोललो.
हा मरेल का पाणी टाकला की राहील तो.
जितारा मारते लगेच.
हा, मग तो बारका सोरला असता नाही.
आला आपलं
हे काला गुतलाय पाका.
बाय. ये.
तुझ्याच्या आयुष्याने होता कधी काय
बघू चल.
अरे मेला तो, जा आता घरा गावाला.
नाही तुझे मेला ते काय
एक सोरला नाही.
खावायला ह्या.
काय या सोरलाय त्याच्यानं टाकलंय.
गुतला बापा, गुतवला पाका.
काय रे?
तो फाडून जाईल बरोबर.
अरे माणूस कौशिक करतस.
अरे जितार आणि अंडी भरायला पाहिजे, पाच पाच सहा सहा जितार यायला पाहिजे.
अरे जितारा आरपार झाला का उलटे बाजूची करायला लागते. सगळा उलटा सुलटा गुतलाय.
आता जितारा आला पाहिजे आधी सांगते. अरे चल तो मरू दे, टाकला बघू. घेतलाय तर आता सोड.
वर कर, वर कर, मागच्या बाजू वर कर.
आला आला आला.
कोपऱ्यात जा तू उभा.
आला आला.
या बाजूला जा. आता धापायला हे का रे?
काठी वरती घे. हा, ठेव वरती काठी.
तू उचल.
तिकडच्या बाजू उचल.
मामा असं धर ह्यो.
तुला आलाय.
घातला शेवटीला माझ्याच घातला आला.
थांब थांब, याला हाणते.
अरे माझी पण काहीतरी आला आला बघ.
वरती घे, वरती घे, वरती घे, वरती घे, खाडल. घे वरती आता, टाक त्याच्यावरती. दोन भाऊ दोन्ही तबाई, दोन बाई दोन्ही तबाई.
आता माझं दोन आलं. वरती झालं.
जो दांडूक पडायला आलाय, दांडूक पडायला आलाय.
जाऊन दे ना आता.
हा, असं देऊ मी एक देते मम्मीच्या टाकून.
दोन झालं.
दोन थांब थांब सांगते ना, त्याच्या दाब दे.
काढला.
हा माझे बाय थांब, सगळा काढते.
असते असते काढा.
हे गुतला नाही रे माझ्या हातातला इथं. धरलाय फक्त त्याला.
तोंडाच्या बाजूला पकड.
नाही नाही, तोंडाच्या इथं काटा असतो मामा.
तोंड दाबून धरायचा.
तो दाबून पकड.
कसला गारला नाही. दोन आलं दोन. आता माझा आता मी आता फेन.
खा अख्खा खा रे बाबा खा.
ए, ए, काटा, बेकार, बेकार, बेकार. अप्पा, काय झालं?
अरे काय करू तू इथून घे.
सोडा ते मामा, थांब, सोड.
ते सोडा.
मी ठेवून येऊ.
नको अजून काय.
हा माझ्या राहणार नाही.
हा बस आता सोड. हात काढ, हात काढ दादू, नाही तर लागल.
वरती घे.
हा थांब, वरती घे.
तुम्ही टाकते.
तसं घेतो नको, तसं नाही, असं घे. नाही का अटकलं इथं. थांब थांब थांब, अटकला.
तरी काय?
यो बांबू सारखं.
तू घे ते खर्च मी ऐक.
थांब, हे टाकतो.
तोंडा मारतो माझे.
सोड आता, हात काढ. हा, घे आता वरती. हा बस झाला. तो दूध काम करायचं. नाही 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 निघत तिथे.
सावकाश सावकाश.
लवकर काढा.
नाही येत आहे त्यांची साईज आहे.
थांब थांब थांब, इच्छित आहे. हे बघ, थांब थांब थांब, पूर्ण करू नको.
वरती धर काठी तुझी.
आणि यो इथं धरा, बघ. हा, तिथं ना, तिथं नाही.
मग
जरासं पुढे इथं धरला तरी बस, नाही तर एकदमच काठी धर. तिथं काटा असते.
चोर चोर.
सोडला. हा, टाक त्याच्या. सोडा मग.
फायनली दोन भेटलं जे गेलं तर ते. अजून असतील काय रे?
मग
100% कारू अजून.
एक एक राऊंड इकडून मारू आता.
एकदा दोन काढलं ते पण मोठ्या साईजचं आहेत.
मामा मधूनच आहे तिथं, बाजूतनं काय नाही आहे.
एक त्याच्या इथं गुतला आणि एक माझ्या इथं आला.
आपण भेटायचं पाहिजे अरे, साईडला पण जातात ते.
सटकन नाही बेकार काम केला.
अरे मधीतून नाही आता त्या बाजून.
चला तर भेटते तुम्हाला थोड्या वेळानं. आज चला गाईस झालाय सगळा. दे झापं टाकायचं इथं मासं सगळं कारलं. ये थांब रे बाबा, मारशील तोंडावर. कारलं जेवढं भेटलं जितारे 4 का 3 आहेत. आता दाखवतोय सगळं तुम्हाला झालं हो. कधी भेटलाय ना कधी नाही त्या. आणि अवतार बघा माझा कसा झाला, एकदम पूर्ण वाकली साप. अ मोठे टाक बारकं नको टाकू, या आपला होतंय ते नंतर डोक्याला. हा बघा भाऊ बोले आमचं. काल्या अवतार दाखव चल माझा. हे अवतार दाखव काल्या, अवतार काय बघ बघ. हा बघा गाईस पूर्ण त्याला म्हणता गावची पद्धत.
अवतार बघा. थांब थांब, वापिस एकदा अवतार.
कसं आहे बघा, एकदम डेंजर दिसते नाही. कसं आहे पायापासून पूर्ण वरपर्यंत कसं आहे एकदम भारी. दे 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 झाला दाखवून सगळा. माशांची अशी मजा बघायची, कवरा भेटतात ती. चिंबर बिंबर नाही याच्यात. एक कासव पण भेटलेला, कासव होता, दिसेल तुम्हाला व्हिडिओत, दिसला असेल ते व्हिडिओ आधीच येईल, नंतर येईल. कासव एक बारका भेटलेला. आता काट्या बिट्या टाकते ते, मी नाही टाकत होता, दमली परा बेकार दमली. हे आता येणी बघा, येणीने वाट लावली रे, फार साफ फाटलेली, म्हणजे आहे बऱ्यापैकी चांगली, पण फाटलेली पण आहे. तर काय जित्तार कसं ते फाडून जाते, काटा बेकार नाही. चला झाला. आणि फोनला पण चार्जिंग नाही, फुल करून आणलेली, ते ब्राईटनेस वाढवली की झाला मग या पुते फोनचा या पुते झालं. आता 21% आली चार्जिंग, तर ठेवा लागेल चार्जिंग घरी जाईपर्यंत तरी. हां चला आता भेटते तुम्हाला नंतर. आता हातपाय धुते पूर्ण आणि निघायचा घरी. तर गाईज घरी आलो आताच, मासं दाखवते तुम्हाला. आईने काढलं का ते दाखवते बघा. कुठं आहे?
या.
कर साफ कर.
नेजा त्यांना साफ करायला घरा.
तर हॅलो गाईज, तर झाले पूर्ण फ्रेश, आंघोळ बिंघोळ करून बसलोय. आणि तुम्हाला तो माशाची व्हिडिओ दाखवतो ना, किती आणलेत ते मासे, ते दाखवताना झाला फोन स्विच ऑफ आपला. मग चार्जिंगला लावला आणि तो आत्ता फोन मी काढला आणि बोला आपला व्लॉग पण एंड करायचा होता, तो व्लॉग पण एंड करूया आता. तर तुम्हाला जर हा व्लॉग आवडला असेल काय नक्कीच आवडला असेल, कारण झालाय चांगला व्लॉग. तर व्हिडिओ खूप होत्या, तर अर्धे तर डिलीट मारायला लागल्या, एवढा मोठा व्लॉग टाकू नाही शकत, मग कमी करून टाकलाय. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला आहे ना तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच पुढच्या नवीन व्लॉगमध्ये आपण भेटूया. तर बाय गाय, चुम्मा.